नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार नमस्कार. भरत फदाले,
कुठलं गाव?
फदालेवाडी.
फदालेवाडी. अं, या भागामध्ये आता निवडणुका आहेत आणि या भागातून मग आता बरेच काही लोक उभे आहेत वगैरे, राईट?
हो हो हो.
तर यावर्षी तुमची पसंती कुणाला आहे?
वळसे पाटील साहेब.
का बरं?
का बरं म्हणजे काम आहे पस्तीस वर्ष.
बाकीच्या लोकांना पण चान्स द्यायला पाहिजे ना.
नाही नाही, कशासाठी? लोकांचं अडलं आहे काय? आज पस्तीस वर्ष जे पस्तीस वर्षापूर्वीचे जे मतदार आहेत त्यांना विचारायचे. आज त्यांचं पस्तीस आणि समजा ते अठरा वीस पन्नास पंचावन्नच्या वयोमर्यादेच्या पुढचे जे लोक आहेत त्या सगळ्यांना विचारायचं का पस्तीस वर्षापूर्वीचा AMBEGAON तालुका आणि पस्तीस वर्षानंतरचा AMBEGAON तालुका याच्यात बदल काय, हे फक्त पन्नास वर्षाच्या पुढचे लोक सांगू शकतात. आता तरुणांना याची झळ बसलेली नाही, त्यामुळं तरुण थोडेफार बोलतात, पण जास्त करून तरुणसुद्धा साहेबांकडे आकर्षित आहेत. त्याच्यामुळं कोण नवीन कोण बदल, तालुक्याला बदल हा माहितीच नाही. पस्तीस वर्षे साहेब सांगतील ते, तुमची पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, ब
परंतु आता ज्या चर्चा आहेत इतक्या वर्षापेक्षा या वर्षी खूप चर्चा आहेत आणि बदल पाहिजे असं आदिवासी भागातून बोललं जात आहे.
हे साफ चुकीचं आहे. जे बोलणारे ठराविक आता जे साहेबांच्या कार्य कार्यकर्त्यांना ते लाभार्थी जे बोलतात, मुळात तेच लाभार्थी आहे, त्यांना कुठेतरी लाभ भेटला नाही म्हणून त्यांनी दुसऱ्यांना लाभार्थी बोलायचं आणि आपण आपले फेस करून घ्यायची. आता जे बोलतात ना हे सगळे साहेबांचे कार्यकर्ते आहेत. सगळ्यांनी काहींनी पदं भोगली आहेत, काहींना पदं भेटली नाही.
परंतु देवदत्त निकम यांचं सुद्धा तालुक्यामध्ये शेतकऱ्यांसाठी खूप छान काम आहे.
अजिबात नाही.
ते कसं?
सांगावं त्यांनी, जाहीर सांगावा. आमच्या शिनोली गावात येऊन जाहीर सांगावं का शेतकऱ्यांसाठी मी शिनोली आणि पंचक्रोशीसाठी काम केले, जाहीर सांगावं त्यांनी.
ठीक आहे ना, आता ते नवीन आहेत समजा, परंतु खाली
नवीन नाही, तीस वर्ष साहेबांबरोबर आहेत ते, नवीन कसे? तीस वर्ष साहेबांबरोबर आहे, साहेबांकडून त्यांनी पदं घेतली. आज एखाद्या सर्वसामान्य माणसाला पद भेटलं असतं. बा कारखान्यावर दहा वर्ष ज ज्यावेळी सभापती चेअरमन केलं, एखाद्या सर्वसामान्य माणसाला भेटलं असतं ना ते.
पण त्यांनी पद घेतल्यानंतर काम छान केलं ना.
कोण दुसऱ्यांनी केलं असतं ना. जे साहेबांच्या याच्यात तयार झालेत, सर्वसामान्य कार्यकर्ता सुद्धा चांगलं काम करतो, त्याला पद पाहिजे, त्याला प्रतिष्ठा पाहिजे. यांना पद आणि प्रतिष्ठा पाहिजे म्हणून ही चांगलं काम करतात आणि आता लोकांना सांगतात. लोकांनी सांगितलं पाहिजे यांनी काम किती चांगलं केलंय ते.
अहो, पण बाजार समिती सुधारली असेल ना तर त्यांनी सुधरवली ना.
नाही नाही, अगोदर कोणती वाईट होती बाजार समिती? अगोदर कोणती वाईट होती?
शेतकऱ्यांसाठी चाळीस रुपये जेवण असेल किंवा इतर सुविधा ज्या असतील त्या त्यांनी,
हे ता आंबेगाव तालुक्यात जे घडतं हा कोणत्या पंचायत समितीचा सभापती करतोय, झेडपीचा अध्यक्ष करतोय किंवा बाजार समितीचा अध्यक्ष करतोय किंवा कारखान्याचा अध्यक्ष करतोय, हे सगळं साहेबांच्या डोक्यातून आणि मनातून आलेले हे सगळे विचार हे फक्त त्या पदाधिकाऱ्याला साहेब सांगतात आणि असं असं राबव आणि मग तो समोरचा राबवतो.
परंतु असं दिसतंय पश्चिम भागामध्ये निकम साहेबांना चांगला प्रतिसाद दिसतोय.
हे आता तुम्हाला मतदानात कळल. शंभर वेळा खोटं बोलल्यानंतर त्या समोरच्या माणसाला खरं लागतं, खरं पचवायला वेळ लागतो. आणि हे सर्वसामान्य जनतेला खरं काय आहे, तुम्ही सर्वसामान्य जनतेत जा. आता जे बाईट देतात ना हे सगळे पुढारी बाईट देतात. सर्वसामान्य लोकांकडे जायचं, बाईट घ्यायची त्यांची आणि मग सर्वसामान्य लोकांना विचारायचं साहेब काय आणि देवदत्त निकम काय,
नाही, पण लोकांना बदल पाहिजे. हे चर्चा कशामुळे असाव्यात मग?
कशासाठी बदल पाहिजे?
हे चर्चा कशामुळे असाव्यात?
नाही नाही कशासाठी चर्चा, मग तेच सांगितलं मी मी मगाशी तेच तुम्हाला सांगितलं का जे चर्चा कोण करतं दाखवा नाही का त्या सर्वसामान्याची चर्चा सांगा का मला बदल पाहिजे.
आदिवासी भागामध्ये विकास झाला नाही असा एक आरोप होतोय.
नाही, हे करणारे हे सगळे करणारे साहेबांचे कार्यकर्ते. मग तुम्ही आतापर्यंत काय करत होते? विकास नाही झाला हे सांगणारे कोण आहेत? आदिवासी भागातले कार्यकर्ते आहेत, बरोबर? सर्वसामान्य माणूस सांगत नाही. मग आदिवासी भागातले जर कार्यकर्ते, मग आतापर्यंत तुम्ही पस्तीस वर्ष साहेबांबरोबर होते, मग तुम्ही विकास का नाही करून घेतला?
साहेबांनी विकास केला म्हणजे काय केलं नक्की?
काय ठेवलंय बाकी काय
आदिवासी भागामध्ये आजही टँकरनी पाणी दिलं जाते, बोला.
नाही? त्याला त्याचा परिणाम असा आहे का आपण समजा आता ह्या गावात पाण्याची व्यवस्था केली, समजा शिनोलीत पाण्याची व्यवस्था केली आणि मग माझ्याकडे दोन रुपये आल्यानंतर मी माझ्या शेतात जाऊन घर बांधले, एक किलोमीटर गावापासून लांब बांधलं, तर एक किलोमीटर मग मी बांधलं आणखी तिथं चार पाच घरं जर झाली तर त्या चार पाच घरांना पाण्याचा प्रश्न तयार होणारच ना. आणि मुळात आपल्याकडे आदिवासी भागात पाण्याचा सोर्स असा आहे का पावसाळ्यात भरपूर पाणी पडतं, पाऊस पडतो आणि ते पाणी उन्हाळ्यात थांबत नाही.
परंतु असं दिसतंय ज्यांच्या शेतामध्ये धरण आहे आणि त्यांनाच पाणी नाही, कसं पाहताय तुम्ही याच्याकडे?
नाही, असं नाही आहे ना. त्यांचा सगळ्यात पहिला विचार साहेब तुम्हाला सांगतो, खालच्या भागापेक्षा सगळ्यात जास्त साहेब विचार करत असेल तर ते आदिवासी भागाचा करतात.
परंतु आजही त्या ठिकाणी टँकरने पाणी का मग पस्तीस वर्षामध्ये पाणी का नाही पोचलं?
हा तुम्हाला कारण कारणच ते सांगितलं पोचल ना. साहेब सातत्यानं प्रयत्न करतात. आता ज्यावेळी साहेब प्रयत्न करतात त्यावेळी समजा मला पाण्याची गरज आहे, मी सुद्धा पळायला पाहिजे ना. आयतं तर आपल्याला काही येत नाही.
तुमचं म्हणणं आहे की आदिवासी भागामध्ये विकास झालाय मग?
झाला आहे ना विकास. आदिवासी नाही, पूर्ण आंबेगाव तालुक्याचा हा विकास पस्तीस वर्षात झाला आहे आणि महाराष्ट्राचा सुद्धा विकास नामदार साहेबांच्या माध्यमातून चालू आहे. साहेब फक्त तालुक्यात नाही पाहत, संपूर्ण महाराष्ट्रात आज हे म- मधल्या अ, पहिल्या पाचमध्ये साहेबांचा नंबर आहे.
इतर पण लोक आता उभे आहेत, त्यांच्याकडे तुम्ही कसे पाहताय?
नाही, मित्रत्वाच्या नात्याने आले समोरून नमस्कार करायचा.
शेवटी कोण आमदार होते तुम्हाला असं वाटतंय?
आंबेगाव तालुक्यात.